मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे update? तर मग आजच C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ राहुरी तालुका यांच्या वतीनं विजयादशमीच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेले सघोष पथसंचलन राहुरी शहरात अतिशय शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणात पार पडलंय. या भव्य पथसंचलनाची सुरुवात YMC मैदान इथून झाली. पथसंचलनानं छत्रपती संभाजी महाराज चौक, शिक्षक बँक, बसस्थानक, शनी मंदिर, आझाद चौक, व्यंकटेश चौक, मठगल्ली, वैजनाथ मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, विद्यामंदिर प्रशाला, क्रांती चौक, कानिफनाथ चौक, शुक्लेश्वर चौक असा मार्ग घेत पुन्हा YMC मैदानावरती प्रार्थना होऊन समारोप झाला. पथसंचलनाच्या मार्गावर नागरिकांनी विविध पद्धतीनं जल्लोषात स्वागत केलं. महिलांनी पारंपरिक पद्धतीनं रांगोळ्या काढून आणि ओवाळून स्वयंसेवकांचं पूजन केलं. युवकांनी तसेच नागरिकांनी स्वयंसेवकांवरती पुष्पवृष्टी करत त्यांचं अभिवादन केलं. विशेष म्हणजे काही प्रमुख चौकांमध्ये जेसीबीच्या साह्यानं पुष्पवृष्टी देखील करण्यात आली आणि पथसंचलनाचे भव्य स्वागत झालंय. शहरामध्ये सर्वत्र देशभक्तीचे, एकात्मतेचे आणि हिंदुत्वाचं वातावरण अनुभवायला मिळालं. नागरिकांनी मोठ्या संख्येनं रस्त्यावरती गर्दी करत शिस्तबद्ध संचलनाचे दर्शन घेतलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.